santri khanyache fayde. संत्री हे चविष्ट आणि आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर फळ आहे. यामध्ये पोषण मूल्यांचा मोठा साठा असून ते शरीरासाठी अनेक प्रकारे उपयुक्त ठरते. खाली संत्रीचे फायदे दिले आहेत. नंबर 1, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. संत्र हे व्हिटॅमिन सीचे उत्कृष्ट स्रोत आहे. हे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवून सर्दी खोकल्यासारख्या आजारापासून संरक्षण करते. नंबर 2, हृदयासाठी फायदेशीर. संत्र्यात पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, जे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यात मदत करते. तसेच त्यातील अँटीऑक्सिडंट हृदयविकाराचा धोका कमी करतात. नंबर 3, पचन सुधारते. संत्र्याच्या गरात नैसर्गिक फायबर असते, जे पचनक्रियेला मदत करते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम देते. नंबर 4, त्वचेसाठी उपयुक्त. संत्र्याचा रस किंवा त्याचा गर त्वचेला पोषण देतो. यामुळे त्वचा चमकदार होते, डाग कमी होतात आणि वृद्धत्वाची लक्षणे लांबणीवर पडतात. नंबर 5, डोळ्यासाठी लाभदायक. संत्र्यात व्हिटॅमिन ए आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे डोळ्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. नंबर 6, कॅन्सर विरोधी गुणधर्म. संत्र्यात असलेले फ्लेव्होनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट शरीरातील हानिकारक पेशीविरुद्ध लढा देतात, ज्यामुळे कॅन्सरचा धोका कमी होतो. नंबर 7, वजन कमी करण्यासाठी मदत करते. संत्रे कमी कॅलरी आणि जास्त फायबरयुक्त असल्याने वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. हे पचनाला गती देते आणि दीर्घकाळ पोट भरले असल्यासारखे वाटते. नंबर 8, रक्तशुद्धीकरण. संत्र्याचा रस शरीरातील विषारी घटक बाहेर काढतो, ज्यामुळे रक्त शुद्धीकरण होते आणि शरीर ताजंतवाने राहते. नंबर 9, हाडे आणि दात मजबूत करते. संत्र्यात कॅल्शियम आणि फॉस्फरस असते, ज्यामुळे हाडे आणि दात मजबूत होतात. नंबर 10, उष्णतेत आराम देते. संत्र्याचा रस उन्हाळ्यात शरीराला थंडावा देते आणि उष्णतेपासून आराम मिळवून देतो. संत्र खाण्याची योग्य पद्धत. सकाळी नाश्त्यासोबत किंवा दुपारच्या वेळी संत्र खाणं अधिक फायदेशीर ठरतं. संत्र्याचा ताजा रस पिणं आरोग्यासाठी चांगला आहे. संत्र्याच्या सालीचा उपयोगही त्वचा आणि केसासाठी केला जाऊ शकतो. टीप: संत्र्याचा जास्त प्रमाणात सेवन केल्यास ॲसिडिटी होऊ शकते, त्यामुळे प्रमाणात खाणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, संत्री खाण्याचे इतके फायदे आहेत की ते तुमच्या रोजच्या आहाराचा भाग बनवायला पाहिजे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली का? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.